शरणपूर रोडवरील बेथेल नगर येथील गोळीबार प्रकरणातील फरार असलेल्या आरोपीला अंबडच्या गुन्हे शाखेने धोंडेगाव येथील जंगलातून अटक केली आहे. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे आणि शहरातील सार्वजनिक शांतता सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या होत्या. दिनांक 3 नोव्हेंबर रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शरणपूर रोडवरील बेथेल नगर येथे 6 ते 7 अनोळखी इसमांनी एकत्र येत हातात कोयते, चॉपर, दांडके घेत गल्लीतील रिक्षा, मोटरसायकली यांच्या काचा फोडल्या. त्याच्याने त्यांचे नुकसान झाले. तसेच काचेच्या बाटल्या त्यांनी घरावर फेकून दहशत माजवत होते. याच परिसरात राहणारे मायकल भंडारी यांनी त्या अनोळखी इसमांना हटकले. तुम्ही कोण आहे असे विचारणा केल्यानंतर आज तुझा गेमच वाजवतो असे म्हणत या टोळक्याने त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. मायकल भंडारी हे जीव वाचवून पळत असताना या अनोळखी इसमांनी कुठे लपला आहे हर्षद, बाहेर ये, आज तुझा गेमच करतो असे म्हणत त्यांच्यापैकी एकाने बंदुकीतून गोळी झाडली. मोठा आवाज झाल्याने गल्लीतील नागरिक सैरावैरा पळू लागले. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात या टोळक्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडल्यापासून यातील पाहिजे असलेला आरोपी लंबोदर विष्णू फसाळे हा फरार झालेला होता. अंबडच्या गुन्हे शाखेचे पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना लंबोदर फसाळे हा धोंडेगावच्या जंगलात असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 8 नोव्हेंबर रोजी धोंडेगाव जंगल परिसरात नदीकाठी सापळा लावला. पोलिसांनी शिताफीने आरोपी लंबोदर विष्णू फसाळे, वय 18, राहणार राजीव गांधी नगर, गोवर्धन गाव, गंगापूर याला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्यात कबूल केल्यानंतर त्याला पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलिसांच्या हवाली करण्यात आले. Dainik Bhramar, नाशिक.